5/3/2025 रोजी पडसाळीचे सरपंच तानाजी पाटील यांनी आम्हाला दुपारी 4च्या सुमारास फोन केला की राई येथे पिल्लू, बिबट्याचे पिल्लू दिसून आले. त्यांच्या फोनच्या आधारे आम्ही माननीय वनक्षेत्रपाल राधानगरी विशाल पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी, वनमजूर, आमची रेस्क्यू टीम सदर ठिकाणी घटनास्थळी गेलो. घटनास्थळी आम्हाला सदरच्या ठिकाणी पिल्लू हे दिसून आले, बिबट्याचे पिल्लू दिसून आले. ते पिल्लू अशक्त असल्याचे आम्हाला दिसले. त्यानंतर आम्ही त्याच्यावरती प्राथमिक उपचार करून त्याला थोडा वेळ स्थिर केलं. स्थिर केल्यानंतर रेस्क्यू टीमने ड्रोन कॅमेरा जंगलामध्ये सोडून त्या पिल्लाची आई बिबटचं लोकेशन घेतलं. सदर मादी जातीच्या बिबट्याचे पिल्लू मादी ही राई गावातली लक्ष्मीचं पाणी म्हणून प्रसिद्ध असलेल्या ठिकाणी दिसून आली. त्यानंतर आम्ही ते बिबट्याचे पिल्लू घेऊन रेस्क्यू टीम, मी आणि आमचे वनमजूर ते घटनास्थळी पोचलो. त्या मादीपासून थोड्याच अंतरावर, 100 ते 150 मीटर अंतरावर आम्ही ते पिल्लू सोडले व कुठलाही डिस्टर्ब न करता आम्ही तिथून साईडला झालो. मला एवढंच सांगायचं आहे की सदरच्या ग्रामस्थांना की कुठल्याही प्रकारचा वन्य प्राणी तुम्हाला दिसून आला तर त्याला कुठल्याही प्रकारचा दुखापत न करता आमच्या वन कार्यालयाला जाहीर कळवण्यात यावे, एवढीच माझी जाहीर आवाहन करतो मी.